मिरजेतील बोकड चौक येथे काँग्रेस पक्षाची सभा मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी या सभेमध्ये सांगलीचे लोकप्रिय खासदार माननीय विशालदादा पाटील व माजी मंत्री व आमदार विश्वजित कदम यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच मिरजेतील काँग्रेस पक्षामध्ये वार्ड क्रमांक 6 मधील निवडणूक लढणारे ॲडव्होकेट बिल्किस बुद्रुक शेख, तन्वीर बागवान तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गट यांचे उमेदवार समीरभाई कुपवाड आणि सौरभ तहसीलदार हे येणाऱ्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या उमेदवारी रिंगणात उतरले असून यांनी घेतलेली सभा मोठ्या थाटामाटात पार पडली. यावेळी आलेले प्रमुख पाहुणे खासदार पाटील व आमदार कदम यांनी सर्वांना आवाहन केले आहे की हेच उमेदवार सुशिक्षित असून तरी तुम्ही या चारी पॅनलला एक भरघोस मतांनी निवडून द्यावे असे सांगितले आहे. तसेच यावेळी व्यासपीठात सर्व उमेदवार यांचे पण भाषण झाले. यावेळी सर्व उमेदवारांनी एकच सांगितले आहे की वार्ड क्रमांक 6 मधील नशामुक्त केल्याशिवाय आम्ही नाही, तसेच हे वार्ड पूर्णपणे मागच्या नगरसेवकामुळे नशेखाली झाले आहे असून म्हणूनच आम्ही या उमेदवारीमध्ये थांबले आहे आणि आम्ही नक्कीच हे वार्ड क्रमांक 6 नशामुक्त करून व लोकांची काय समस्या आहे हे सोडवायचे काम आम्ही केल्याशिवाय गप्प बसणार नाही. यावेळी या सभेमध्ये सर्व भागातील नागरिक व बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. N24 marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.